नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. आ, दोन ते तीन दिवस झाला आहे मेडिकलचं रजिस्ट्रेशन सुरू झालं, परंतु थोडा व्हिडिओ उशिरा बनवतो आहे, पण अत्यंत महत्त्वाचा बनवतो आहे. शेवटपर्यंत नक्की तुम्ही ऐकावा. सविस्तर माहिती. अ, विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B A M S, B H M S, physiotherapy या अभ्यासक्रमाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर जे आता जे महाराष्ट्र स्टेटचं जे रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे ते करणे अनिवार्य आहे. त्याशिवाय तुम्हाला महाराष्ट्राच्या ज्या एटी फाईव्ह पर्सेंट सीट्स आहेत त्यामध्ये या अभ्यासक्रमाला प्रवेश घेता येणार नाही. आणि या रजिस्ट्रेशनची अंतिम दिनांक आहे तीस जुलै रात्री बारा वाजेपर्यंत. पहिली गोष्ट. दुसरं, तुम्हाला पेमेंटसुद्धा आणि डॉक्युमेंट अपलोडसुद्धा एकतीस तारखेपर्यंत करता येणार आहेत. त्यानंतर तुमची दोन आठला एक मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे दोन ऑगस्टला, आणि त्यानंतर तुम्हाला एक एस एम एल नंबर मिळणार आहे, स्टेट मेरिट लिस्ट नंबर. तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यावरूनच तुम्हाला एक आयडिया येईल की तुमचा नंबर यावर्षी महाराष्ट्रामध्ये लागेल अथवा न लागेल, किंवा लागेल तर नेमकं कोणत्या कॉलेजला नंबर लागू शकतो हे तुम्हाला यावरून निश्चित होणार आहे. आणि त्यानंतरचं जे शेड्यूल आहे मित्रांनो ते आहे ग्रुप ए साठी एम बी बी एस आणि बी डी एससाठी, ते म्हणजे चॉईस फिलिंग, ते तुम्हाला करायचे आहे तीन ते पाच ऑगस्टच्या दरम्यान, आणि त्याचं अलॉटमेंट येणार आहे तुम्हाला सात ऑगस्टला, आणि कॉलेजची जॉईनिंग आहे रिपोर्टिंग आठ ते बारा ऑगस्ट. आता B M S, B H M S, फिजिओथेरपीवाल्यांना प्रश्न पडला असेल की आमची कधी सुरू होणार आहे, तर बघा, सर्वप्रथम M B B S, B D एसचा round होईल, त्यानंतर B M S, B H M एसचा round होईल फर्स्ट, आणि त्यानंतर फिजिओथेरपीचा राऊंड होईल. हे सर्व सर्कल असंच चालणार आहे. आणि याच्यापूर्वी होतो तो म्हणजे ऑल इंडियाचा M B B S, B D एसचा, एम सी सीचा, त्यानंतर स्टेट, परत ऑल इंडिया सेकंड, परत स्टेट सेकंड. आणि जसं जसं M B B S, B D एसचं स्टेटचं होईल तसं तसं B M S, B H M एसचं एक simultaneously by round by round हा चालू असतो. त्यामुळे वेट करा, पेशन्स ठेवा. बी एम एस फिजिओथेरपीवाले तुम्हालाही रजिस्ट्रेशन नंतर चॉईस फिलिंगसाठी वेळ मिळणार आहे, पण पहिले M B B S, B D S group एचं होईल, नंतर बीचं होईल आणि नंतर सीचं होईल. आता सर्वात महत्त्वाची सूचना अशी आहे माझीवाली की जे मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा जे मुलं रजिस्ट्रेशन करणार आहेत किंवा करत आहेत त्यांना सूचना आहे की तुम्ही मेडिकलचं रजिस्ट्रेशन हे एकदाच करता येतं, त्यामध्ये करेक्शन विंडो नाही, त्यामुळे काळजीपूर्वक करा. तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचं लिंग, जेंडर मेल फिमेल आणि तुमचे स्कोर्स हे अचूक भरा. तुमची कॅटेगरी सर्वात महत्त्वाची आहे, ती चुकता कामा नये. दुसरं महत्त्वाचं, डॉक्युमेंट्स अपलोड करताना काळजी घ्या. जे डॉक्युमेंट तुम्हाला दिलेल्या साईजमध्ये आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्येच अपलोड करायचे आहे क्लिअरली. जनरली मोबाईलचे फोटो वगैरे काढणं अवॉइड करा. डॉक्युमेंट स्कॅन करूनच अपलोड करा की जेणेकरून व्हर्च्युअल व्हेरिफिकेशनमध्ये कोणतीही त्रुटी येणार नाही. तुमचं मेडिकलचं जे डॉ व्हेरिफिकेशन आहे ते व्हर्च्युअल कॉम्प्युटर बेस होतं, ते चेक करतं आणि जर काही त्रुटी असेल तुमच्या नावामध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये तर तुम्हाला लगेच मेल किंवा मेसेज किंवा तुमच्या लॉग इनमध्ये डॉक्युमेंट अपलोड पेजवर रेड मार्कमध्ये लिहून येतं, ते काळजीपूर्वक बघा. आणि जर असं काही असेल तुम्ही तात्काळ क्विक त्याच्यावर कारवाई ॲक्शन घ्या. हे सर्वात महत्त्वाचं मला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि त्यानंतर जे मुलं सेल्फ प्रक्रिया करत आहात तर तुम्ही टॉप टू बॉटम कॉलेजेस मेडिकलचेच fee structure, hostel, hospital attach, caution money, one time fee घेणारे कोणते कॉलेज आहे, स्कॉलरशिपमध्ये ॲडमिशन देणारे कॉलेज कोणते आहे, याची पहिले पूर्ण माहिती कलेक्ट करा. अदरवाईज एक चुकी तुम्हाला लाखो रुपयाचं नुकसान साडेचार वर्ष करू शकते. आणि ज्याची काउन्सिलिंग कल्पतरूमध्ये जॉईन आहे त्यांना काहीच काळजी करायची गरज नाही, सर्व लिस्ट तुम्हाला रेडीमेड प्रोव्हाइड होईल, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. ऑल इंडियाचं registration B M S B S B H M S करिता सुरू व्हायचं आहे. M B B S B D एसचं ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. अठ्ठावीस जुलै लास्ट डेट आहे. <clears throat> ज्या मुलांना एक चांगला स्कोर आहे अपेक्षित, जे लागू शकतात किंवा ज्यांची इतर स्टेटला महाराष्ट्रात कुठे जायची तयारी आहे गव्हर्नमेंटसाठी किंवा डीमसाठी, तर तुम्ही ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशनसुद्धा करून घ्यावं. ज्या मुलांना भविष्यात मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेचे अपडेट हवे असतील तर हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, एवढंच सांगतो. आणि योग्य आणि अचूक सल्ल्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी एक कल्पतरूचं पेड काउन्सिलिंग जॉईन करा, एवढंच आवाहन करतो. इथेच थांबतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.